Rahaupdatenews.
Chalisgaon येथील सुप्रसिद्ध सरस्वती Hospital Women's and Critical Care Centre, Saraswati Blood Storage Bank Chalisgaon आणि अमन पटेल मित्रमंडळ दुवा महल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार 31 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत महाआरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे शिबिर खानदेश बाजार हॉल, 132 केव्ही सबस्टेशन समोर, हिरापूर रोड येथे होणार आहे. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी, रक्त तपासणी तसेच स्त्रियांच्या विविध आरोग्य समस्यांवर निदान आणि उपचार केले जाणार आहे. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मुस्ताक खाटी, ग्रामपंचायत सदस्य रजनीकांत नाना पाटील, प्रवीण जाधव, ग्रामपंचायत सदस्य गजेंद्र विस्पुते, सामाजिक कार्यकर्ते अनिस अत्तार, माजी उपसरपंच आणि पत्रकार मुराद पटेल, दैनिक पुण्यनगरी पत्रकार विजय गायकवाड, गजेंद्र विस्पुते, सामाजिक कार्यकर्ते फिरोज खान. या शिबिराला मोलाचं सहकार्य खानदेश बाजार हॉल सामाजिक कामासाठी ज्यांनी उपलब्ध करून दिला असे पंजाब भाऊ देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. कापसे नगर, यासिनी नगर, दुवा महल परिसर, सिद्धिविनायक हरिमाला कॉलनी, सद्भावना नगर, सुलाईमाता नगर, गणेश नगर, पाटखडकी आणि खडकी बुद्रुक गावातील ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केले. स्वागत उत्सुक म्हणून डॉक्टर सौ सुनीता पवार, डॉक्टर शिरीष पवार आणि मुकेश आखाडे यांचा सहभाग राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, विजय गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.